की बाबा असा असा विरोध आहे. जर यांनी ॲप्लिकेशन हे केलेलं असेल तर याच्यासाठी असा असा विरोध आहे.
कोणाला पाठवलं तुम्ही?
ते डेप्युटी
आता कोण आहे?
पाठवलेलं ऑलरेडी.
हातात कोण आहे?
टेक्निशियन जाऊ.
ते 4-4 तासाने दाखवते, परमिशन अशा दाखवतात.
या फक्त पोर्टलला
कसल्या
ऑनलाईन परमिशन.
ॲप्लिकेशन दिलं त्यांनी, पोर्टलला फक्त ॲप्लिकेशन टाकलं त्यांनी, त्यांनी कुठल्याच परवानगी काढल्या नाही.
दाखवते?
ही परवानगी नसते.
साहेब, तुम्ही सांगा मला, कलेक्टर ज्यावेळी
काय जरा मला समजून सांगा.
नाही, हे तर ऑनलाईन परवानगी आहे ना त्याची.
आम्हाला
नीट चेक करा ना सर, खालपर्यंत. परवानगी आहे की अर्ज आहे जरा माहिती घ्या ना. मला वाटतं आमच्यापेक्षा नीट तुम्हाला कळतं.
हे परवानगी दाखवला ना, हा व्हिडिओ दिला आम्हाला.
मग ते चुकीची, तुम्हाला पण इन्फॉर्मेशन चुकीची मिळते आणि आम्हाला पण चुकीची मिळते ना. तुम्ही आम्हाला चुकीची इन्फॉर्मेशन.
नाही, तिथं कसं आहे, ते गावकऱ्यांचा विरोध आहे. तिथं ऑलरेडी त्याचा दोन दोन तीन तीन टॉवर आहे.
सर नमस्कार, तुम्ही रिपोर्ट स्वागत आहे.
हो ना.
ग्रामपंचायत विरोध अचानक आता त्यांनी हे केलं.
त्यांनी दिली ना परवानगी.
कोणी ग्रामपंचायत
ग्रामपंचायतीने पहिला विरोध केला, आता 8 तारखेला पत्र दिला अचानक.
आणि साहेब, नगररचना विभागाचा नियम तोडून तिथे स्ट्रक्चर उभा झालेला आहे. तहसीलदार साहेबांनी तो 24 तासामध्ये हटवा म्हणून लेटर दिला होता ऑलरेडी.
लेटर दिलं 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 त्यांनीच दिले आधी
त्याच्यामध्ये 24 तासामध्ये नगररचना प्लॉटिंग तिथं टॉवर उभा झालेला आहे. तिथं निवासी कारणासाठी येणे जाणे जागा आहे आणि ह्यांनीच पत्र दिलं माणसाला की 24 तासाच्या आतमध्ये टॉवर खाली करा, नाहीतर गुन्हा दाखल करू म्हणून, आणि आम्ही स्वतः काढू म्हणून.
पत्र काय
सर काय करता येईल
नाही, मी तर प्रोसीड केलेलं आहे ते. मी प्रोसीड केलेलं आहे. आता कसं काम तास व्हिडिओ पाहण्यासाठी सुद्धा दिलेलं आहे.
काम आपण पण झालं.
तर जर तुम्ही, माझी विनंती आहे, जर तुम्ही पुढाकार हे केलं तर हा
हेच प्रोॲक्टिव्ह नेचर दिलेलं आहे. हेच प्रोॲक्टिव्ह नेचर आहे. यांनी निवेदन
हो, ते बोला ना तुम्हीच आधी ऑर्डर काढला 24 तासाच्या आत ते करावं, नंतर ते थांबलं.
होणार आहे. हां, आता त्या परवानगी बघू कोण कोण काय त्यांच्या व्हिडिओला आम्ही तपासणीसाठी दिलेलं आहे ते.
साहेब मला एक सांगा, तुम्ही पहिल्यांदा 24 तासाच्या आत ज्या वेळेला सांगितलं काढा, त्यावेळेला तुम्ही परवानगी चेक नाही केल्या तुम्ही?
नाही ना, आपल्या रिपोर्ट आला यांचा, यांच्या रिपोर्टनुसार पाठवलं मी, त्यांनी रिस्पॉन्स दिला नाही. नंतर व्हिडिओ म्हणतं की अशी अशी त्यांनी ऑनलाईन परवानगी दिलेली आहे.
आपल्याकडे आपल्या भागामध्ये ज्या गोष्टी लागतात म्हणजे हे टॉवर्स वगैरे लागतात, त्याची काही जाणकारी आपल्या तहसीलदार कार्यालयाला
याच्यात नाही नाही नाही, याच्यात कसं आहे, हे एक हे आहे टॉवर पॉलिसी, शासनाची टॉवर पॉलिसी आहे. त्या टॉवर पॉलिसीनुसार टॉवर पॉलिसी दिली होती कारण.
प्लॉटिंग तिथं टॉवर उभा झालेला आहे. तिथं निवासी कारणासाठी येणे जाणे जागा आहे आणि ह्यांनीच पत्र दिले मालकाला की 24 तासाच्या आतमध्ये टॉवर खाली करा, नाहीतर गुन्हा दाखल करू म्हणून, आणि आम्ही स्वतः काढू म्हणून.
पत्र काय
सर काय करता येईल
नाही, हे तर प्रोसीड केलेलं आहे, ते प्रोसीड केलेलं आहे. आता तसं काम विकास व्हिडिओ पाहण्यासाठी सुद्धा दिलेलं आहे.
काम अजून पण चालू आहे.
तर जर तुम्ही, माझी विनंती आहे, जर तुम्ही पुढाकार हे केलं तर हा
एक प्रोॲक्टिव्ह नेचर आहे एक प्रोॲक्टिव्ह नेचर आहे, यांनी निवेदन करा.
हो, ते बोला ना तुम्हीच आधी ऑर्डर काढली 24 तासाच्या आत ते करावं, नंतर थांबलं.
ते हां, आता ते परवानगी बघून कोण आहेत त्यांच्या व्हिडिओला आम्ही तपासणीसाठी दिलेलं आहे ते.
साहेब मला एक सांगा, तुम्ही पहिल्यांदा 24 तासाच्या आत ज्या वेळेला सांगितलं काढा, त्यावेळेला तुम्ही परवानगी चेक नाही केल्या ते?
नाही ना, आता रिपोर्ट आला यांचा, यांच्या रिपोर्टनुसार पाठवून दिलं, त्यांनी रिस्पॉन्स दिला नाही. नंतर व्हिडिओ म्हटलं की अशी अशी त्यांनी ऑनलाईन परवानगी दिलेली आहे.
आपल्याकडे आपल्या भागामध्ये ज्या गोष्टी लागतात म्हणजे हे टॉवर्स.
सर, काय सांगाल, एकूणच नागोठण्यापुरता नाही तर रायगड जिल्ह्याचा संपूर्ण विषय आहे की अनधिकृत टॉवर जे आहेत त्यामुळं कशा पद्धतीनं परिणाम होत आहे, मनसेची भूमिका भविष्यात पूर्ण रायगड कोकणासाठी काय असेल, महाराष्ट्रासाठी काय असेल?
मला असं वाटतंय की बघा ना, तहसीलदार साहेबांनी स्वतः पत्र काढलं की 24 तासाच्या आत जेवढे अनधिकृत टॉवर आहेत ते काढण्यात यावेत. आणि 24 तासानंतर असं काय घडलं की तहसीलदार साहेबांनी त्यांची भूमिका बदलली आणि अनधिकृत टॉवर अधिकृत आहेत हे दाखवण्याचा ते केविलवाणा प्रयत्न करत होते. आता पण आम्ही एक पेपर त्यांना दिला तर ते मला म्हणाले परवानगी आहे, परंतु ती परवानगी नव्हती, तो अर्ज होता. म्हणजे ज्या समोरच्या कंपनीने अर्ज केला तो अर्ज होता. जर तहसीलदार साहेबच जर अज्ञानात असतील तर मग इथल्या गोरगरीब जनतेने करायचं तरी काय? मला असं वाटतंय की अनधिकृत गोष्टींना प्राधान्य देणं हे ते तहसीलदारांचं काम नाही आहे. मग पहिला 24 तासात हे सगळं अनधिकृत बांधकाम हटवा हे पत्र काढताना तुम्ही नक्की कुठल्या नशेत होतात हा प्रश्न आम्हाला पडलाय. मी तुम्हाला सांगतो की जर आमचे महाराष्ट्र सैनिक याच्या बाबतीत उपोषणाला बसले होते, त्यांच्या उपोषणाच्या स्थळी देखील कोणालाही भेट जायची इच्छा देखील वाटली नाही की बाबा आपल्या जर आपण ज्या तालुक्याचे तहसीलदार आहोत त्या भागामधली जर काही तरुण मुलं उपोषणाला बसली असेल तर त्यांच्याकडे ज्ञान अज्ञान जे काय आहे तुम्ही जाऊन त्यांना भेटलं पाहिजे, त्यांना समजून सांगितलं पाहिजे. असं न करता त्यांनी त्या उपोषणाकडे पाठ फिरवली होती. आमच्या महाराष्ट्र सैनिकांचा ज्यावेळेला मला कॉल आला त्यावेळेला मी उपोषण करणं हे आपलं काम नाही आहे, मी येतो, आपण भेटूया. नाही झालं तर मग महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या पद्धतीने हे करून घेईल. एक सांगतो, जर गावातल्या लोकांना जर तो टॉवर नको असेल तर तिथे टॉवर होणार नाही.
आजपर्यंत या महाराष्ट्राचा इतिहास आहे, जर स्थानिक लोकांना एका स्थानिक भूमिपुत्रांना जर एखादी गोष्ट नको असेल आणि ती जर बळजबरी लादण्याचं काम सरकारने केलं असेल तर त्या त्या वेळेला त्या सरकारचा नायनाट झालेला आहे, त्या त्या भागातल्या तिथल्या तिथल्या राजकीय नेत्यांचा नायनाट झालेला आहे. आमच्यावर एखादी गोष्ट लादू नका, गरज आहे तर नक्कीच हे
राजसाहेब असतील किंवा एकूणच अमित साहेब असतील यांनी मुंबई गोवा महामार्गाच्या प्रश्नावर ज्या पद्धतीनं रान उठवलं होतं, आता जर आपण मुंबई गोवा महामार्गावरून आलात तर प्रचंड खाचखळगे आहेत आणि गणपतीच्या तोंडावर देखील काय सरकारचं धोरण आहे?
काय करायचं काय, म्हणजे आम्ही पायी चालत गेलो, आम्ही आंदोलनं केली, नेत्यांच्या गाड्या फोडल्या, जे काय करायचं ते सगळं केलं. पण महाराष्ट्रातल्या जनतेने पण या गोष्टीचा, कोकणातल्या जनतेने पण विचार केला पाहिजे ना. ज्या भागातल्या लोकांना तुम्ही निवडून देता त्या नेत्यांनी मागची 20-20, 15-15 वर्ष कोकण हायवेचं काम चालू आहे आणि त्यांच्याकडे त्यांचं दुर्लक्ष आहे. सो फक्त मनसेनी करून होणार नाही, स्थानिकांची, तिथल्या राहणाऱ्या लोकांची पण इच्छाशक्ती असणं गरजेचं आहे. जोपर्यंत लोक एकत्र येत नाहीत तोपर्यंत मला असं वाटलं की कुठलाही इतिहास घडत नाही. त्यामुळे जोपर्यंत स्थानिक लोक या सगळ्या आमच्या आंदोलनात उतरत नाही तोपर्यंत तुम्हाला अशाच खड्ड्यातनं जावं लागेल, एवढं नक्की.
तर सर्व समस्यांची जी सत्ता आहे हे एकमेव गुरुकिल्ली आहे. समस्या सगळ्या सत्तेतून सोडवल्या जातात. विधानसभा निवडणुका आहेत, आगामी निवडणुकांच्या माध्यमातून कशा पद्धतीनं आपले निवडणुकीत उमेदवार असतील काय?
महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण ताकदीने येणारी निवडणूक लढणार आहोत. तुम्हाला पूर्ण येत्या 20 तारखेनंतर सन्माननीय राजसाहेब ज्यावेळेला महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघतील त्यावेळेला तुम्हाला अंदाज येईल की मनसे कशा प्रकारे कामाला लागली आहे. आणि महाराष्ट्रात जेवढे मोठे आंदोलन झाले ते सर्वच आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने उभे केले होते आणि त्यात यशही आलं. सो महाराष्ट्रातली जनता ही सन्माननीय राजसाहेबांच्या पाठी खंबीर उभी आहे. आणि येणारी निवडणूक मध्ये तर निवडणुकाच झाल्या नाहीत. तुम्ही जर बघाल तर मागच्या 5 वर्षात ना जिल्हा परिषदेच्या निवडणुका झाल्या, ना पंचायती समितीच्या नियुक्त्या झाल्या, ना कुठल्याच निवडणुका नाही झाल्या. शेवटची निवडणूक ही लोकसभेची झाली आणि त्याच्या व्यतिरिक्त लोकल निवडणुका कुठल्याच झाल्या नसल्यामुळे लोकांचा कौल कोणाला माहीत नाही. पण मी पूर्ण खात्रीने सांगतो की महाराष्ट्रातली जनता ही सन्माननीय राजसाहेबांसोबत आहे आणि येणाऱ्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक मोठा आकडा हा विधानसभेत असेल आणि तो